नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, लाडकी बहीण योजनेच्या लाभांमध्ये तांत्रिक खोडा, पंधरा टक्के अर्ज होणार बाद. त्यानंतरची बातमी आहे, देशातील पहिले हळद संशोधन केंद्र वसमत येथे मुख्यमंत्र्यांनी केला आठशे कोटीचा निधी मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, बीड जिल्ह्यातील खरीप दोन हजार तेवीसच्या उर्वरित पीक विमा तातडीने वितरित करा, कृषी मंत्री धनंजय मुंडे. त्यानंतरची बातमी आहे, शिंदे सरकारची आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका यांच्यासाठी मोठी घोषणा, दहा लाखाचा अपघाती विमा जाहीर. त्यानंतरची बातमी आहे, नाशिकमधून लष्करी आळाईमुळे शेतकरी संकटात. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी अब्दुल सत्तार. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीणसाठी ग्रामीण भागातून पावणे दोन लाख अर्ज. त्यानंतरची बातमी आहे, शेती प्रश्नावर लोकसभेत खडाजंगी, महाराष्ट्रातील खासदार आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना पाच वर्ष मोफत वीज, सात पॉईंट पाच एच पी पर्यंत कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार फायदा. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. त्यानंतरची बातमी आहे, जोरदार पावसाचा अकरा जिल्ह्यांना अंदाज, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहणार. त्यानंतरची बातमी आहे, मुळासह खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधारा, चोवीस तासात पाण्याची मोठी आवक. त्यानंतरची बातमी आहे, राज्य सरकार केवळ लाडका बिल्डर, लाडका उद्योगपतीसाठीच काम करतंय, शेतकऱ्यांसाठी कधी वेळ काढणार, पटोल्यांचा सवाल. त्यानंतरची बातमी आहे, राधानगरी धरणाचे चार दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट करावी, पटोले. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.